हा जगामध्ये आदिवासी दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. आणि याच निमित्तानं आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दुसरा आजचा दिवस नऊ मे एकोणीसशे बेचाळीसला मुंबईच्या गवालिया टँकवरून महात्मा गांधींनी इंग्रजांना चले जावचा नारा दिला आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर बेचाळीसला जरी महात्माजींनी घोषणा केली तरी सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे पन्नासला आपण राज्यघटना स्वीकारली आणि तो दिवस नऊ ऑगस्ट हा हुतात्मा दिन, क्रांती दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. सकाळीच त्याचाही कार्यक्रम म्हाळुंगे पडवळला पार पडलेला आहे. आणि आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनच्या निमित्तानं सर्व बहिणींनी भावाला राखी बांधायची, भावांनी त्यांच्या सुरक्षतेची हमी द्यायची आणि असा हा पवित्र दिवस आहे. त्यामुळे आजच्या या दिवसाचं महत्त्व अतिशय आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने जास्त आहे. सुरुवातीलाच मी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करतो आणि छत्रपतींच्या बरोबर जो आदिवासी, जो मावळा लढला, मोगलांच्याही काळात लढला आणि इंग्रजांच्याही विरोधामध्ये लढला, असे आपले थोर नेते बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, होनाजी केंगले आणि त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी यांनी वाटेल त्या परिस्थितीला सामोरं जाऊन हा देश भयमुक्त करण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज आपण त्या स्वातंत्र्याचा फायदा घेतो आहोत. आदिवासी माणूस नेहमी म्हणतो, जल जंगल या सगळ्या गोष्टीचं रक्षण आम्ही केलं. आणि ही खरी गोष्ट आहे की आज जर वनांचं संरक्षण केलं नसतं, स्वतःच्या अडचणी सहन करून जर डोंगर कपाराचा माणूस राहिला नसता तर आज एक वेगळी परिस्थिती निर्माण झाली आहे. आज आपण पाहतो जसं जसं वृक्षवल्ली कमी होत चाललेली आहे तसं तसं पावसाचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. जिथं जिथं निसर्गाबरोबर छेडछाड केलेली आहे तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या आपत्तींना आपल्याला तोंड द्यावं लागतं. आपण पाहतो मोठ्या भक्तिभावानं आपण उत्तरेमध्ये केदारनाथ त्या परिसरामध्ये जातो, अचानक ढगफुटी होते आणि ढगफुटी झाल्यानंतर काय परिस्थितीला लोकांना सामोरं जायला लागतं. आणि आता ही ढगफुटी फक्त त्याच भागात राहिली नाही, आज मराठवाड्यामध्ये सुद्धा किंवा देशातल्या बाकीच्या भागामध्ये सुद्धा ढगफुटी होऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संकटामध्ये माणूस त्या ठिकाणी जातोय. आणि अशा अनेक आपत्ती आहेत. अतिपाऊस झाला, आपलं शेतकऱ्यांचं नुकसान होतं, कधी भाताचं पीक जातं, कधी आपल्याला पेरणी करता येत नाही, कधी आपल्याला लागवड करता येत नाही, कधी आपलं हिरड्याचं पीक जातं आणि त्याच्यामधून शेतकरी अडचणीमध्ये येतो. आणि अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला मग सरकार किंवा अन्य कोणी काही मदत करतं का, या मदती मदतीकडे लक्ष ठेवून अवलंबून राहावं लागतं. बऱ्याच वेळेला मदत मिळते, बऱ्याच वेळेला मदत मिळत पण नाही. आणि ही काही फक्त आदिवासी बांधवांची स्थिती अशातला भाग नाही. आज कोकणामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस पडल्याच्या नंतर आज गावाच्या गावात त्या ठिकाणी वाहून जातात, रस्ते वाहून जातात, सरकारी इमारती वाहून जातात आणि एक प्रकारची अडचण आपल्या सगळ्यांच्या समोर उभी राहते. आणि म्हणूनच आता हनुमंत भवारेंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये उभं राहायचं असेल तर कदाचित ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या पायाभूत सुविधांसाठी आपल्याला रस्त्यावर उतरून संघर्ष करावा लागेल, पण आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल आपल्याला शिक्षणाशिवाय दुसरा कुठलाही रस्ता नाही. आज आपली मुलं शिकली, आज आपली मुलं सरकारी नोकरीत लागली, काहींनी व्यवसाय केले. आज पाहिलं आपण आदिवासी ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला फक्त आपल्याला डोळ्यासमोर महादेव कोळीच येतो, परंतु आज ठाकर समाज सुद्धा हा आदिवासी आहे आणि त्या समाजाला कितीही आपण सुविधा द्यायचा प्रयत्न केला तर नदी किनारी त्यांच्या निवासापासून दुसऱ्या चांगल्या जागेमध्ये जाण्याचं त्यांची तयारी त्या ठिकाणी राहत नाही. आपण जर भारताची राज्यघटना पाहिली आणि त्याचं जर परिशिष्ट पाहिलं तर त्या परिशिष्टामध्ये कुठल्या जिल्ह्यात आणि कुठल्या राज्यात कोण आदिवासी हे सगळं भारताच्या राज्यघटनेमध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही आम्ही ठरवलेलं नाही. कदाचित पुणे जिल्ह्यात महादेव कोळी आदिवासी असेल, पण उद्या मराठवाड्यातल्या एका जिल्ह्यात महादेव कोळीच आदिवासी असेल असं नाही, किंवा खानदेशमध्ये टोकरी कोळी म्हणून एक जमात आहे, त्यांना आदिवासीचा दाखला तिथं मिळतो, तिथं महादेव कोळीचा दाखला मिळत नाही. हे सगळं घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मग मागासवर्गीयांच्या बाबतीमध्ये असेल किंवा आदिवासींच्या बाबतीमध्ये असेल, हे सगळं त्याच्यामध्ये स्पष्टपणानं त्या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच आता थोडंसं मागे जायचं म्हटलं तर स्वातंत्र्य मिळवताना अनेकांनी आंदोलन केलं.